देखिए, मेरे मेरे पास जो भी एविडेंस थे उसको मैंने सील्ड एनवेलप में सारी की सारी चीजें होम सेक्रेटरी साहब को सौंपी है। जो जानकारी मेरे पास थी उस जानकारी की पूरी ब्रीफिंग ये भी मैंने उनको दी है और मैंने उनसे मांग की है कि इसकी सीबीआई जांच होनी चाहिए। होम सेक्रेटरी साहब ने मुझे कहा कि ये सारी चीजें वो उसको देखेंगे और उसके ऊपर सरकार ये अप्रोप्रिएट एक्शन लेगा, इस प्रकार से उन्होंने मुझे कहा है। मैं इतना ही मानता हूं कि ये जो सारा मसला है, इस मसले में इस रिपोर्ट को पच्चीस अगस्त दो हज़ार बीस से लेकर अभी तक क्यों दबाकर रखा गया, उसके ऊपर क्यों कार्रवाई नहीं हुई, इतने गंभीर उसमें कन्वर्सेशंस थे, तो ऐसे कन्वर्सेशन करने वालों पर, उनसे कांटेक्ट करने वालों पर सरकार ने कार्रवाई क्यों नहीं की। और सबसे महत्व की बात, तत्कालीन डीजीपी इन्होंने स्पष्ट रूप से रिकमेंडेशन दिया था कि सीआईडी से इसकी जांच की जानी चाहिए। वो सीआईडी से जांच भी क्यों रोकी गई, ये सवाल इसमें उठता है। किसको बचाना सरकार चाहती थी, किसको एक्सपोज होने से सरकार नहीं बचा रही थी, बचा किसको एक्सपोज होने से सरकार बचा रही थी, ये सवाल इसमें तैयार होते हैं। और इसलिए ये सारी चीजें मैंने दी है और मेरा विश्वास है कि सरकार की ओर से इसके ऊपर उचित कार्रवाई होगी।
Sir, nawab malik.
आज आज माननीय गृह सचिवांना भेटून मी सगळे कागदपत्र त्यांच्याकडे दिले आहेत आणि त्यांना मी विनंती केली आहे की त्यांनी या संदर्भात सीबीआय इन्क्वायरी करावी. माननीय गृह सचिवांनी सांगितलं आहे की कागदपत्राची ते पडताळणी करतील आणि सरकार त्यावर जी काही योग्य कारवाई आहे, उचित कारवाई आहे, ती कारवाई सरकार करेल. खरं म्हणजे माझं स्पष्ट मत आहे, पंचवीस ऑगस्टपासनं हा सगळा रिपोर्ट सरकारकडे असताना आणि तत्कालीन डीजीपींनी स्पष्टपणे रिकमेंड केलेलं असताना की याची सीआयडी इन्क्वायरी करा, त्याच्यावर कुठलीच कारवाई का झाली नाही? कोणाला वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत होती? कोण उघडं पडेल असं सरकारला वाटत होतं म्हणून सरकार त्यात कारवाई करत नव्हती. या गोष्टींचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी मी गृह सचिवांना दिल्या आहेत.
सर, महाराष्ट्र सरकारने सीबीआयची परवानगी काढलेली असताना केंद्र सरकार कशा पद्धतीने कारवाई करू शकेल?
मी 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 माननीय गृह सचिवांना अशी विनंती केली आहे की I P S अधिकाऱ्यांचा संबंध असल्यामुळे आणि I P S अधिकारी हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळे ती केंद्राला तशा प्रकारचे अधिकार आहेत. आता त्याच्यावर ते आहेत की नाही, करता येईल की नाही या संदर्भात ते त्याच्यावर निर्णय करतील, पण आम्ही इथे थांबणार नाही. आवश्यकता पडली तर या संदर्भात कोर्टातही जाऊ.
सर, nawab malik सर nawab malik आरोप फेटाळून लावले. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी परवानगी न घेता स्नूपिंग केलं, टॅपिंग केलं.
nawab malik इन्होंने जो कहा है वो सरासर सिरे से झूठ है. पूरी फाइल अगर देखी जाए तो बकायदा एडिशनल चीफ सेक्रेटरी होम इनसे परमिशन लेकर ये सारा मामला जो है इंटरसेप्शन का किया गया है. उसके बाद रिपोर्ट बकायदा डीजीपी साहब ने एडिशनल चीफ सेक्रेटरी साहब को दी है और मेरी पुख्ता जानकारी है कि ये रिपोर्ट माननीय मुख्यमंत्री जी ने भी देखी है और कुछ इंटरसेप्शंस भी मुख्यमंत्री जी ने सुने हैं.
सर, आपको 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 क्यों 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 लगता है अब तक मुख्यमंत्री ने इस पर रिएक्ट नहीं किया, एक बार भी रिएक्ट नहीं किया मुख्यमंत्री ने?
देखिए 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 मैंने सुबह की सुबह मैंने प्रेस कॉन्फ्रेंस में स्पष्ट रूप से बताया उसमें क्या क्या है और मैंने ये भी कहा कि मैं इसको पब्लिक डोमेन में इसलिए नहीं लाना चाहता कि ये बहुत सेंसिटिव है और इससे चूंकि हमारे पुलिस बल का मनोबल भी बहुत महत्वपूर्ण है और जो गलत काम करते हैं उनके साथ साथ कोई दूसरे लोग भी उसमें न पिसे और इसलिए इसकी ठीक से जांच हो और गलत काम करने वालों को सजा हो, इसके लिए मैंने यह सारा का सारा मामला दिया है. जो बात आपने कही वो सही है. अभी तक इसके ऊपर मुख्यमंत्री जी ने कोई रिएक्शन दी नहीं है. मुख्यमंत्री जी ने इसके ऊपर रिएक्शन देनी चाहिए, किंतु पवार साहब ने दो बार प्रेस की पर मुख्यमंत्री जी इस पर कुछ बोलने को तैयार नहीं है.
महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा ऍडमिनिस्ट्रेशन
होम सेक्रेटरी से क्या बातचीत हुई?
क्या आश्वासन मिला आपको सर?
माननीय माननीय गृह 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 सचिव गृह सचिवांनी या संपूर्ण जे काही मी दिलाय त्याची पडताळणी आम्ही करू आणि सरकारला ते सरकारला सादर करू आणि या संदर्भातला उचित निर्णय हा सरकार करेल, अशा प्रकारे गृह सचिवांनी सांगितलं. गृह देखिए, केंद्रीय
बता रहे हैं, बता रहे हैं यार, वो बता रहे हैं।
केंद्रीय गृह सचिव जी ने बहुत स्पष्ट शब्दों में कहा कि इसकी पड़ताल की जाएगी, सरकार को ये दिया जाएगा और इसके ऊपर जो भी अप्रोप्रिएट एक्शन है, उचित निर्णय है, वो सरकार करेगा. इस प्रकार का आश्वासन उन्होंने मुझे दिया.
सर, महाराष्ट्रातील प्रशासन पूर्ण पॅरलाइज झालं असं वाटतंय का?
मी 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 असं म्हणणार नाही की सगळं प्रशासन पॅरलाइज झालंय, पण निश्चित मी असं म्हणेन की आत्मचिंतनाची आवश्यकता तयार झाली आहे.
I P S अधिकाऱ्यांचे आरोप.
कशा प्रकारे जे पोलीस दल देशातलं सर्वोत्तम पोलीस दल आहेत त्याच्यामध्ये ज्या प्रकारच्या घटना बाहेर येत आहेत, ज्या प्रकारे पोलीस दलात जे लोक सतरा सतरा वर्ष सस्पेंड आहेत त्यांना घेतलं जातं, प्राईम पोस्टिंग दिलं जातं आणि ते त्या ठिकाणी बॉम्ब ठेवतात, खंडणी वसूल करतात, मर्डर करतात आणि त्यातनं पोलीस दलातले कार्यरत अधिकारी मंत्र्यांच्या विरोधात ज्या प्रकारचं पत्र देतात किंवा ज्या प्रकारचे पुरावे समोर येतात यातनं निश्चित एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या संक्रमणातनं महाराष्ट्र पोलीसला बाहेर काढावंच लागेल आणि खऱ्या अर्थानं सत्य हे बाहेर आणावं लागेल.
त्यामुळे विधानसभेतले विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी या सगळ्याबद्दलचे पुरावे हे केंद्रीय गृहमंत्र्यांना, केंद्रीय गृह सचिवांना सादर केले आणि मुख्यमंत्र्यांना हे सगळं माहिती होतं असाही दावा त्यांनी पुन्हा एकदा बोलताना केला. या एकूणच प्रकरणात सरकार नेमकं कुणाला वाचवतंय असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. केंद्रीय गृह सचिवांनी या सगळ्या प्रकरणाची नीट माहिती घेऊन, पडताळणी करून, तपासणी करून, खात्री करून योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिल्याचंही devendra fadnavis यांनी दिल्लीमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं. हे सगळं प्रकरण पंचवीस ऑगस्टपासून प्रलंबित आहे आणि सरकारकडून फोन टॅपिंगच्या संदर्भात कारवाई का होत नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. एवढंच नाही तर काही I P S अधिकारी यात असल्याचंही त्यांनी म्हटलंय आणि या सगळ्याला उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री nawab malik यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, पण त्यांचे दावे खोटे असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलं.
आणि याच विषयाच्या संदर्भात असणार आहे आमचा खास कार्यक्रम आज रात्री साडेनऊ वाजता. फोन टॅपिंगच्या आडून हा खास कार्यक्रम आज रात्री साडेनऊ वाजता. आणि आता आणखीन एक महत्त्वाची मोठी बातमी आपल्या हाती येते, ती म्हणजे छत्तीसगडच्या नारायणपूरमध्ये माओवाद्यांनी एक भला मोठा स्फोट घडवलाय. अगदी आत्ताच ही माहिती हाती येते आली आहे. काही वेळापूर्वी.